आग कशी धड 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 आणि जोपर्यंत मी तुम्हाला बर्बाद करणार नाही तोपर्यंत माझ्या हृदयातली आग कधी शांतच होणार नाही. आता समजलंय, आता समजलंय वासुदेव वसाटे तुझ्या जीवनात काय करतो ते. अरे तू तुझं घे भविष्य पाहून, कारण तुझ्या आयुष्यात येणार आहे लॉकडाऊन. कुठे कुठे निघाली?
काय नाही बाप्पा, आज अभय येतोय दिल्लीवरून इंटरव्ह्यू पास करून त्याचा कलेक्टरचा. तो याच बागमार्गाने चालला होता म्हणून मी त्याला भेटायला आली. अहो, तुम्ही इकडे कुठे?
अगं ज्या अभयला तू भेटायला आली आहेस ना, त्याच अभयच्या आई वडिलाकडून मी अपमानित होऊन येत आहे.
म्हणजे मला काय कळलं नाही, काय झालं पप्पा?
ते काय, जो अभय जो कलेक्टर पदाचा दावेदार आहे ना, त्याच्यावर आणि त्याच्या बापावर ऍडव्होकेट पराग पणशीकर याच्या खुनाचा आरोप आहे. आणि तो जर खुनाचा आरोप सिद्ध झाला तर तो अभय अरे कलेक्टरच काय, साधा कंडक्टर सुद्धा बनण्याच्या लायकीचा राहणार नाही.
नाही पप्पा नाही, अहो अभय कुणाचा खून करू शकत नाही. मला तर असं वाटतंय की कोणीतरी त्याला फसवण्यासाठी कटकारस्थान करतोय.
हा अगदी हेच हेच मी समजावून सांगण्यासाठी त्यांच्या घरी गेलो होतो. त्याला म्हटलं की असंच काहीतरी आहे, पण त्या लोकांनी माझ्यावरच आरोप लावला. त्यांचं असं म्हणणं आहे की जे काही घडलंय ते मीच घडवलंय म्हणून. हे बघ, मी असं काही केलेलं नाहीये, पण तरी पण तरी पण त्या लोकांनी माझा अपमान केला. आणि ती लक्ष्मी, अरे लोकांच्या पुढे जाऊन नाचणारी ती सुद्धा मला तर दारातूनच हाकलून लावलं. आता सांग मी काय करू?
पप्पा मी काय म्हणते, अभयवर जी काही केस आहे ती केस तुम्ही क्लोज करा आणि त्याच्यावर जे काही आरोप झाले ते नष्ट करा. आणि राहिला तुमच्या अपमानाचा प्रश्न, तर त्याचा बदला ही तुमची मुलगी.
अगदी खरं बोलतेस. अगं तुझ्या प्रेमाखातर मी काहीही करायला तयार आहे. ठीक आहे, मी त्यांच्यावर जे काही आरोप लागले आहेत ना ते चुटकी सरशी बाजूला करेन, पण त्यासाठी माझी एक अट आहे.
कुठली आहे पप्पा?
ती अट म्हणजे तू अभयला त्याच्या आई वडिलापासून दूर करायचं.
तुम्ही काळजीच करू नका पप्पा. आज अभय आला ना की त्याच्या मनात अशी आग भडकवते, अशी आग अडकवतोय की त्याची आई, वडील आणि त्याची ती बहीण त्याच्यापासून दूर झाले.
तर असं तू करायला तयार असशील ना, तर मी त्या प्रकरणातून दोघांनाही अलगद बाहेर काढेल. बरं ठीक आहे, अभयला भेट आणि लवकर ये.